नवनियुक्त पोलीस अधीक्षकांचे अकोला शहरात पथसंचलन. अकोला शहराची ओळख करत बकरी ईद पण शांततेत पार पाडण्याचे केले आवाहन. अकोला पोलीस दलातर्फे माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या नेतृत्वात बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर अकोला शहरात शांतता व सुव्यवस्थेचा संदेश देण्यासाठी आज भव्य पथसंचलनाचे आंदोलन करण्यात आले होते. पथसंचलनाची सुरुवात पोलीस स्टेशन जुने शहर हद्दीतील हरिहरपेठ भागातून करण्यात आले. पथसंचलनाचे मार्गक्रमण मुख्य मार्गाने चनखा प्लॉट येथून प्रारंभ होऊन हरिहरपेठ, सप्तशृंगी देवी मंदिर, किल्ला चौक, पोळा चौक, तुराब अली मस्जिद समोरून गंगाधर चौक, जय हिंद चौक, आगरवेस, दगडीपूल चौक, मासूमशहा दर्गा, लक्कडगंज, चंद्रशेखर आझाद चौक, माडीपुरा चौक, अकोट स्टँड चौक, सुभाष चौक, तेलीपुरा चौक, मच्छी मार्केट समोरून ताजनापेठ चौक, सरपा चौक, गांधी चौक, कोतवाली मार्गे गणेश घाट येथे विसर्जन करण्यात आले.
सब एक लाइन में खड़े हो जाओ. विश्राम.
सदर पथसंचलन अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सतीश कुलकर्णी तसेच शहरातील पोलीस स्टेशन तसेच शाखा प्रभारी अधिकारी तसेच एकोणतीस पोलीस अधिकारी आणि दोनशे एकवीस पोलीस अंमलदार पथसंचलनात सहभागी झाले होते. तसेच राज्य राखीव पोलीस बलाचे चाळीस जवान तसेच एकतीस होमगार्ड सैनिकांचा समावेश होता. तसेच अकोला पोलिसांचा मोठा वाहनताफा, त्यामध्ये वज्र वाहन, दामिनी पथक, विशेष पेट्रोलिंग, डायल एकशे बारा वाहन इत्यादी पोलीस वाहनांचा समावेश होता.
सब एक लाइन में खड़े हो जाओ. विश्राम.
सदर पथसंचलनामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून पोलीस दलाने शांतता, ऐक्य व सहकार्याचे आवाहन केले आहे. बकरी ईदचा सण सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडण्यासाठी पोलीस दल सतर्क असून नागरिकांनीही सहकार्य करावे, असे आवाहन अकोला पोलिसांकडून करण्यात आले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.